अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, स्वतः यशस्वी होण्याकरिता कधीच कोणाला मागे खेचू नये. जो स्वतःसोबत दुसऱ्यांचाही मनाचा विचार करतो त्याच्या पाठीशी देव कायम उभाही असतोच. देणारा तोच आहे, करणाराही तोच आहे, करता करविताही तोच आहे. आपण करतो ती फक्त आपली श्रद्धा आहे. माऊली म्हणतात, मनात एक, पोटात एक, ओटात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यातच आपला फायदा आहे. स्वामी भक्तांनो, ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रकट करण्यासाठी ताक घुसळावे लागते, अगदी तसेच नामातच सर्व कृपा दडलेली आहे. ह्या कृपेचा अनुभव हवा असेल तर निरंतर नाम घ्यावेच लागेल. चांगल्या कर्माचं फळ हे मिळतंच, आज नाही तर उद्या मिळतं. विहीर जितकी खोल असेल तितकं गोड पाणी मिळतं. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. हीच खरी वास्तुस्थिती आहे. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. वाईट वेळ आल्यानंतर स्वामीची सेवा करण्यापेक्षा वाईट वेळ येऊच नये म्हणून आधीपासूनच स्वामींची सेवा करणे, त्यांच्यासोबत राहणे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका. सोन्याचे दिवस तुमचे नक्कीच येतील, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. हे मना, तुला जीवनात चमत्कार हवा असेल तर स्वामींना तळमळीने पुकार, स्वामींना तळमळीने आळव. अरे, इतक्या तळमळीने स्वामी नाम घे की डोळ्यातून भक्ती अश्रू आले पाहिजे. बघ, तुझी तळमळ स्वामीपर्यंत नक्की पोहोचेल आणि तुझ्या जीवनात नक्कीच चमत्कार होईल. वेळ ही सर्वात मौल्यवान मालमत्ता आहे. त्यात गुंतवणूक करा ज्यामध्ये आपल्याला सर्वोत्कृष्ट परतावा मिळतो. चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवतात तेव्हा ते मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जातात.
आयुष्याचे 5 नियम. 1. स्वतःची दुसऱ्याशी तुलना तुम्ही करू नका. दुसरा, जास्त विचार करणं बंद करा. तिसरा, भूतकाळातल्या नको त्या गोष्टीचा विचार करणं टाळा. चौथा, दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका. आणि पाचवा, सतत तुम्ही आनंदी राहा. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. जिथे नाम तिथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या पुढे मागे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगते, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही. नामातच मला पहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या 4 गोष्टी फक्त त्या व्यक्तीबद्दल मनात बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीशी देखील आपल्यासोबत प्रामाणिक असेल. नका सोडू स्वामीराया माझा हात, द्या मज सदैव तुम्ही मायेची साथ. द्यावा आता आधार मजसी, मागणे माझे हेच तुम्हा पायाशी. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काही बोलू नये. अशा या वेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना माहिती असतं आपल्या अस्वस्थतेचं कारण. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्ग आहे. कायमस्वरूपी एकमेकांशी प्रेमाने राहा. श्री स्वामी सेवा करा. सर्वांशी प्रेमाने राहा. सर्वांची मने जिंका. श्री स्वामी कार्यात मनापासून हातभार लावा. आपल्यामुळे कधीही कोणाचे मन दुखवले जाणार नाही या गोष्टींची तुम्ही जाणीव ठेवा. स्वामी भक्तांनो, एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहणार? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल, जो त्रास तुम्ही त्यांच्या चूक नसताना त्याला दिला असाल. स्वामींनी आपल्याला जे काही दिले आहे त्यामध्येच सुख मानून आनंदाने राहणे महत्त्वाचे असते. मोठेपणा काही कामाचा नाही. जैसे ठेविले स्वामी तैसे राहावे आनंदाने आपण. जगाचा तो पालनहार आणि आपण त्याचे दास, हेची किती थोर भाग्य आपले आणि सोबत आहे तो स्वामी महाराज. जो इतरांना संपवण्याचा तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधी संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात किंवा मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही.
लक्षात ठेवा, मी तुझ्या आयुष्यात तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्याने लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढून घेतले त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी बघायला मी आहेच, तू निश्चित राहा. आपल्या श्वासापेक्षा आपल्याजवळ कोण असेल तर आपल्या हृदयातील परमात्मा हाच आपला खरा मित्र आहे. म्हणून आपल्याला ह्याचे सदैव स्मरण करायचे आहे. ह्या परममित्राच्या संपर्कात आपल्याला राहायचे आहे. स्वामी भक्तांनो, प्रत्येकासाठी प्रार्थना करा. कदाचित एखाद्याचे नशीब तुमच्या प्रार्थनेची वाट पाहत असेल. माऊली म्हणतात, एक अनुभव, गैरसमज हे इतके घातक श्वास आहे की त्याच्या एका वारात कोणत्याही नात्यांचे लाखो हजारो तुकडे झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आपल्या माणसांना जपा आणि समजून घ्या, कारण काही खास नात्यातच आपलं सुख दडलेलं असतं. कडू गोळी कधीही चावत नाही तर गिळली जाते. तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यासारख्या कडू गोष्टी सरळ गिळाव्यात. त्याला चावत चघळत बसू नये. त्याला जेवढे चावत बसाल, आठवत राहाल तर जीवन आणखीन कडू होईल. माऊली म्हणतात, पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. पैशांचा संग्रह करण्यापेक्षा माणसांचा संग्रह करा. पैशापेक्षा माणसाचे मोल हे अनमोल आहे. स्वामी भक्तांनो, नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंतांच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा नाम जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. जगातील कुठलंच पुस्तक आईच्या शिकवणीची बरोबरी करू शकत नाही. माऊली म्हणतात, ज्यांची नीती चांगली असते त्यांची प्रगती थांबत नसते. ज्यांची दानाची दानत असते त्यांची ओंजळ भरलेलीच असते. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची साथ कधी सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना साथ कधी देत नाही. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. फक्त स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा, न मागताही खूप काही मिळून जाईल. आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबरांच्या छायेत जायला मात्र विसरू नका, कारण त्यांच्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही.
आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता तुम्ही इतरांना कधी दुखवू नका. पैसा पैसा पैसा, अरे हे तू ऐसा कैसा, माणसं तडजोड माणसं तडतोस, क्षणातच होत्याचं नव्हतं करतोस. तुला मिळवण्यासाठी राबराब राबायचे, उभं आयुष्य खस्ता खाऊन जगायचं. तू असलास तरच कोणीही ओळख दाखवतं, नाहीतर एकटंच कडत जगायचं. अरे तुझ्या पुढे नाही माणसाचं मोल, तुझ्याशिवाय ठरते माणुसकी फोल. पृथ्वीसारखी दुनिया फिरते तुझ्या पुढे गोल गोल, पण गरिबाचं आयुष्य होते मातीमोल. कसा रे उभा राहू तुझ्याशिवाय, तुला मिळवण्यासाठी जगतो मी कष्टप्राय. याला नाहीच का काही तरोपाय, जो देईल मला खरा आनंद जगाय. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत. खरं तर दिवस तेच आहेत, लोक पहिल्यासारखे राहिले नाहीत. जगातील कुठलंच पुस्तक. माऊली म्हणतात, ज्या भक्ताला श्री स्वामी समर्थ नामाचे सामर्थ्य कळाले त्याला आयुष्यात कुठल्याही आधाराची आवश्यकता भासत नाही. जीवनात दोनच वाक्य लक्षात ठेवा, मनाप्रमाणे झाले तर ईश्वरांची कृपा आणि मनाविरुद्ध झाले तर ईश्वरांची इच्छा. दोन्हीमध्ये तुम्हाला समाधानच मिळणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझाच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझाच विश्वास. सर्वच दिवस हे शुभच असतात, फक्त आपलं मन निर्मळ असायला हवे. सदा चांगली बुद्धी आम्हासी द्यावी, मनी कल्पना दुर्गुणांची नसावी. गुरुविन वाटो उणी संपदा ही, श्री स्वामी समर्था ऐसा असे प्रार्थना ही. स्वामी भक्तांनो, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला हे काहीतरी शिकवण देतात. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगलेच असते. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असताना स्वामी पाठीशी ठाम. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोडा वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली या जन्मात पूर्ण करायची संधी स्वामींनी दिली आहे. कोणकोणत्या कुळात जातीत जन्माला आला त्यापेक्षा स्वामी सेवक म्हणून झाला हे आपले परभाग्य स्वामी हो. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून वागा.
भगवंतांच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारात नाम आहे. खाचखळगे काठीच्या योगाने टाळता येतात तसे मोह, लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि दूर करता येतात. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाहीत, त्याचे मनन करत नाहीत आणि मनन करून ज्यांना ते पटले ते पटले असूनही नाम घेत नाहीत. अडचणी असल्या तरी नाम घेता येते. म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी सांगू नका. सबब सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते. लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्वनाश होतो. कोणत्याही गोष्टीसाठी श्री स्वामी समर्थ आहेत असे म्हणण्यापेक्षा स्वामी समर्थ आहेत असे म्हणा. मग बघा स्वामी तुमचे काम कसे पूर्णत्वात नेतात ते. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज देखील भासत नाही. माऊली म्हणतात, पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरणही कसेही किंवा कुठेही केले तरी ते स्वामींना पोहोचतच. म्हणून बोला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जीवन 2 दिवसांचे आहे. एक दिवस तुमच्या बाजूचा तर एक दिवस तुमच्या विरुद्ध. तुमच्या बाजूच्या दिवशी गर्व होऊ देऊ नका आणि जेव्हा दिवस तुमच्या विरुद्ध असेल तेव्हा थोडी सबुरी जरूर पाळा. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते. कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते. स्वामी स्वामी जप करता स्वामी भेटे भोळ्या भक्ता, ऐसा माझा देव भोळा, मात्र नाम घेता घेतो धावा. स्वामी भक्तांनो, काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते. ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. माऊली म्हणतात, एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. माऊली म्हणतात, तो दिवस कधी ना यावा, देह अहंकाराने ग्रासावा, इतुका नम्र करी मज देवा, आशिष सगळ्यांचा मिळावा, नको ती व्हावा अभिमानाचे ओझे, मुखी असावे नाम श्री गुरूंचे. चूक महत्त्वाची असेल तर माणसं विसरा आणि माणसं जर महत्त्वाची असेल तर चूक विसरा. स्वामी चरणाची धरावी कास, देहांदिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्यांचे मन स्वामीचरणी गुंतले त्यांचे कल्याण स्वामींनीच केले. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही आहेत हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयांचे वादळ आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा तुमचाच आहे. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत.
ज्या प्रकारे आभाळातून पडणारं पाणी कुठल्या तरी रस्त्याने समुद्रापर्यंत पोहोचतच, त्याच प्रकारे निस्वार्थ भावनेने केलेली. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.